चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न भारताच्या इतिहासात काय घडलं आहे माहिती आहे का? तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत आहे तुमच्या आवडत्या कट्ट्यावर, म्हणजेच थ्री सिक्स्टी कट्टा. हा तोच दिवस आहे ज्या दिवशी लाखो लोकांचं आयुष्य बदललं.
मी जाहीरपणे सांगतोय की मी जरी हिंदू म्हणून जन्माला आलो असलो तरी हिंदू म्हणून मरणार नाही. मी हिंदू
तेरा ऑक्टोबर एकोणीसशे पस्तीस रोजी मी हिंदू म्हणून जन्माला आलो तरी मी हिंदू म्हणून मरणार नाही ही घोषणा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिली.
मंगल सोहळा दिन सोन्याचा प्रकाशित हा झाला, लाखो जनांचा
श्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लाखो अनुयायांसोबत नागपूरच्या दीक्षाभूमीवर बौद्ध धर्माची दीक्षा घेतली होती.
मंगल सोहळा दिन सोन्याचा प्रकाशित हा झाला, लाखो जनांचा दलित मेळा बुद्धा चरणी नेला. छप्पन साली हर्षभरात, छप्पन साली हर्षभरात, चंद्रमणी सवे लाखो जनात. त्या दीक्षाभूमीवर भीमान केलंय धर्मांतर, त्या दीक्षाभूमीवर भीमान केलंय धर्मांतर.
जवळपास पाच लाख अनुयायांनी त्यांच्यासोबत बौद्ध धर्म स्वीकारला.
तर हा प्रसंग भारतातील सर्वात मोठा धार्मिक परिवर्तनाचा सोहळा मानला जातो.
आणि बाबासाहेब आयुष्यभर जातीव्यवस्थेविरुद्ध लढत होते.
त्या काळात सर्वात मोठे धर्मांतर आंदोलन झाले.
लाखो लोकांना स्वाभिमान, शिक्षण आणि नवीन जीवनाचा मार्ग मिळाला. बौद्ध धर्माचा पुन्हा भारतभूमीवर पुनर्जन्म झाला आणि या दिवसानंतर एक दलित समाजाला एक नवीन ओळख आणि नवीन ऊर्जा मिळाली.
चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न हा फक्त धर्मांतराचा नाही तर एक सामाजिक क्रांतीचा दिवस आहे.
एक अशी क्रांती ज्यांनी पूर्ण दलित समाजाला एक नवीन ओळख दिली.
आणि या समाजात खूप मोठे मोलाचे स्थान दिले.
धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या.
सर्वांना थ्री सिक्स्टी कट्टा या संपूर्ण परिवाराकडून मंगलमय शुभेच्छा. जय भीम, नमो बुद्धाय.
जय भीम, नमो बुद्धाय.
उजाडली ती रम्य पहाट दलित दीक्षांतराची, बुद्धाची वाणी गाऊन सुरात.